Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
माजी सैनिकाची जागा नावावर करण्यासाठी धरणे. सांगली येथील बोलवाड, तालुका मिरज गावातील माजी सैनिक हरिश्चंद्र पांडुरंग कांबळे हे व त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी गेल्या 45 वर्षापूर्वीपासून कुटुंबासह राहत असलेली बोलवाड ग्रामपंचायत हद्दीतील जागा नावावर व्हावी या मागणीसाठी अजित कांबळे व त्यांच्या कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. Republican Party of India Athawale गटाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की ग्रामपंचायत बोलवाड हद्दीत माजी सैनिक हरिश्चंद्र कांबळे हे कुटुंबासह राहत होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, आई सध्या कुटुंबासह राहत आहे. शासन नियमाप्रमाणे ही जागा आपल्या नावावर व्हावी यासाठी हरिश्चंद्र कांबळे व त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी 1988 पासून प्रयत्न करत आहेत. अनेक अर्ज केले, मात्र कार्यवाही झाली नाही. 2009मध्ये वडिलांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर आई सोनाबाई हरिश्चंद्र कांबळे यांनीही प्रयत्न केले. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ज्या ज्या कागदपत्रांची मागणी केली त्या त्या कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. त्यानंतरही 10-11 वर्ष झाली या प्रकरणाचा पाठपुरावा करत असूनही न्याय मिळत नाही. याची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनात राजेंद्र खरात, सतीश पाटील, सिद्धार्थ कांबळे, आदिती कांबळे, सई कांबळे, श्रेया कांबळे, प्राध्यापक उत्तम मोरे, निगार शेख आदी सहभागी झाले आहेत.
मी अजित हरिश्चंद्र कांबळे, राहणार बोलवाड. आज जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. धरणे आंदोलन करण्याचा हेतू असा आहे की बोलवाड गावचे माजी सैनिक कालकथित हरिश्चंद्र पांडुरंग कांबळे हे बोलवाड येथील महाराष्ट्र शासनाच्या 127 गट नंबरमध्ये गेले 40 ते 45 वर्ष झाले त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या अनुमतीनं त्या ठिकाणी ते राहत वास्तव्य करत होते. 88 ते 1992ला आमचे वडील माजी सैनिक हरिश्चंद्र पांडुरंग कांबळे यांनी माननीय कलेक्टर साहेब यांना ती जागा त्यांना मिळावी या संदर्भात त्यांनी कलेक्टर साहेबांना अर्ज केला होता. त्यानंतर त्या अर्जाचा पाठपुरावा करत असताना आमचे वडील यांचं त्या ठिकाणी निधन झालं. त्यानंतर माझी आई स्वर्गीय सोनाबाई हर्षद कांबळे यांनी 2014मध्ये ती बोलवाड येथील गट नंबर 127 मधील जागा कुटुंबात वास्तव्यासाठी मिळावी यासाठी 2014ला माननीय कलेक्टर साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज केला होता. कलेक्टर साहेबांनी किंवा प्रशासनाने ज्या ज्या कागदपत्रांची पूर्तता त्यांनी करण्यास सांगितली त्या सर्व कागदपत्रांची पूर्तता आमच्या कुटुंबिया करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचा मासिक सभेचा ठराव असेल किंवा ग्रामसभेचा ठराव असेल, त्याचबरोबर वन विभागाचा NOC असेल, त्यानंतर PWD विभागाची NOC असेल, रिबन डेव्हलपमेंटची NOC असेल, अशा सर्व प्रकारच्या NOCs विभागास देऊन प्रशासनातील कुठल्याही अधिकाऱ्यांनी याच्यावरती गंभीरपणे काम केलेलं नाही. गेले 10 वर्ष झाली मी या जागा नियमाकुल करण्यासाठी प्रयत्न करतोय, पण प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळं, प्रशासन असल्यामुळे सर्व कारभार ते ढिसाळपणे करत आहेत हे तर नक्कीच आहे, पण गेले 10 वर्ष झाले हे काम करत असताना कुठल्याही प्रकारचं त्यांनी योग्य असं कार्यवाही केली नाही. आणि गेले 40 ते 45 वर्ष झाली मागणी करत असताना ही महाराष्ट्र शासनाची गावठाणची जागा आम्हाला अद्याप मिळाली नाही. या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना एवढं सांगायचं आहे, एखादा माजी सैनिक देशाच्या संरक्षणाचं ज्यांनी काम केलं, कोणत्याही संकटाला या ठिकाणी त्यांनी न डगमगता देशाच्या संरक्षणासाठी छातीवर गोळी घेण्यास सुद्धा त्यांचं या ठिकाणी मानस असताना या माजी सैनिकाच्या कुटुंबाला गेली 40 ते 45 वर्ष न्याय मिळत नाही. त्यामुळं 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, यावेळीच फक्त माजी सैनिकांचा, शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो, पण खऱ्या अर्थानं या माजी सैनिकांना न्याय मिळतो का याचं अवलोकन या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी करणं गरजेचं आहे. आमचे मूलभूत अधिकार आहेत, ते मूलभूत अधिकार मिळवण्यासाठी आमचा हा अट्टहास आहे, आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे सर्व प्रशासनाचे जे अधिकारी असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, यांना एवढंच सांगणं आहे, साहेब तात्काळ एका माजी सैनिकाच्या कुटुंबाला न्याय मिळावा. शासनाने, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या सर्वांच्या माध्यमातून वेळोवेळी GR किंवा शासन निर्णय पारित झालेले आहेत, त्या शासन निर्णयांना पायदळी तुडवून या ठिकाणी सर्व अधिकारी काम करत आहेत. 2018च्या GR नुसार स्पष्टपणे या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे की 2011च्या अगोदरची जे काही अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण तुम्ही नियमाकुल करा असा आदेश असून सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गेली 10 वर्ष झाली त्याच्यावर योग्य अशी कार्य होत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी साहेब असतील किंवा जे तत्सम संबंधित अधिकारी असतील, त्यांना एकच विनंती आहे, लक्षात घ्या की तात्काळ या संदर्भामध्ये न्याय मिळावा आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला ती जागा मिळावी आणि आमचं आमचं राहणीमान उंचावावं. आणि आम्हाला घर नाही आहे, आम्हाला मूलभूत कोणते लाईट, पाणी, लाईट नाही आहे, पाणी नाही. एका छोट्याशा झोपडीमध्ये साहेब आम्हाला आमचं जीवन व्यतीत करावं लागत आहे. त्यामुळे विनंती आहे आपणास, ताबडतोब तात्काळ हा निर्णय द्यावा आणि आमचं जीवनमान उंचावावं आणि देशाच्या संरक्षणासाठी ज्यांनी प्राणाची बाजी लावली अशा माजी सैनिकाच्या कुटुंबाला योग्य न्याय आपण या ठिकाणी द्यावं, असं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक पदाधिकारी, तालुक्याचा युवा आघाडी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपणास विनंती करतोय. हे जर काम तात्काळ झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही व आमचे सर्व कुटुंब मिळून या ठिकाणी आत्मदहनाचा या ठिकाणी आम्ही इशारा देणार आहोत. या ठिकाणी एवढंच सांगतोय मी आणि ताबडतोब हे काम आपण शासकीय लेवलवरती आपण काम पूर्ण करावं एवढं आपणास विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.